मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. lapndav ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या सखीचा साखरपुडा जो आहे तो होणार असतो. नेमकं ह्या साखरपुड्यामध्ये आता ही सरकार घो- काय घोटाळा घालून ठेवते हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. इकडे जेव्हा ही सरकार रूममध्ये असते तेव्हा तिथे काकी ज्या आहेत ते आपल्या हाताला नेल पॉलिश लावत असतात. तेवढ्यामध्ये ती सरकार तिथे जाते आणि ती खूप चिडते, कारण ह्या सरकारला साखरपुडा होणार नाही असं ह्या सखीच्या बाबांनी जे काही लिहिलेलं असतं ते सर्व आता ह्या सरकारला दिसत असतं. ती जिथे जिथे बघायला जाते तिथे तिथे तिला समोर तेच दिसत असतं. तेव्हा सखीची आई जी आहे ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण साखरपुडा होणारच नाही आणि आपण काय करायचं असा हा प्रश्न या सखीच्या आईला पडलेला असतो. तेव्हा सखी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की हे तर इमिजिएटली क्लीन करावं लागणार, कारण साखरपुडा तर झालाच पाहिजे, काही झालं तरी सखीचा साखरपुडा झालाच पाहिजे असंही तेजस्विनी मॅडम बोलत असते. आणि दुसरीकडे असं बघायला मिळतं की साखरपुडा होणार नाही, साखरपुडा होणार नाही हे काय माझ्या सारखं सारखं मनात येतंय असं सखीची आई बोलत असते. तेव्हा काकी तिथे येतात. काकी सरकारांना बोलते की तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा ही सरकार ठीक आहे असे बोलते. सरकारला काहीच होऊ शकत नाही, कळलं का, असं पण इकडे ही तेजस्विनी बोलत असते. तेव्हा इकडे ही काकी सरकारकडे बघते. त्यानंतर इकडे सरकार बोलते की सखीचं स्टेटस काय आहे, ती रेडी झाली का, असं पण सखीची आई या काकींना जेव्हा विचारते तेव्हा काकी हळूच मान हलवतात. दुसरीकडे ही सखी जी आहे ती इकडे रूममध्ये असते. तिच्या मैत्रिणी ज्या आहेत त्या सर्व सखीला छान तयार करत असतात आणि कुल्फी जी आहे ती आता समोर मोबाईलमध्ये सेल्फी फोटो काढत असते. तेव्हा कुल्फी ह्या सखीला बोलते की सखी दीदी थोडी स्माईल दे ना गं, तुझी स्माईलच नाही फोटोत. तेव्हा इकडे ही आपली सखी नाराजच असते, कारण सखीचा साखरपुडा करण्याची इच्छाच नसते. दुसरीकडे सखी सदन चाळमध्ये इकडे सर्वजण छान तयार झालेले असतात आणि आपला कान्हा जो आहे तो कान्हा गायब असतो. तेव्हा हे सखी सदन चाळमधील व्यक्ती ज्या आहेत त्या एकमेकांना विचारतात की आज तर कान्हाचा साखरपुडा आहे, मग आज कान्हा गायब कसा झाला, असं पण सर्वजण एकमेकांशी बोलू लागतात. तेवढ्यामध्ये इकडे ही दाभाडे मावशी बोलते की कान्हाला तर कुणी पुन्हा गायब केलं नसेल ना, अशी ही दाभाडे मावशी सर्वांना बोलते. किरणही जवळ उभा असतो आणि सर्व या सखी सदन चाळमधील बायका मुली असतात त्यासुद्धा तिथे आलेल्या असतात. तेवढ्यामध्ये कान्हा दोन बादल्या भरून पाणी घेऊन येतो आणि बोलतो की मी पाणी आणायला गेलो होतो. दाभाडे मावशी बोलतात की अरे तुला कळतं का, आज तुझा साखरपुडा आहे आणि तू पाणी आणायला गेला होतास का?
अरे तू अजिबात ऐकायला का तयार नाही, आज तुझा साखरपुडा होणार, तुझं काहीच काम नव्हतं पाणी आणायला जायचं. तेव्हा कान्हा लगेच बोलतो की मावशी अगं तो गाडीवरून पडला त्यामुळे मी पाणी आणलं. तर आता इकडे हे सखी सदन जाळमधील मुलं जी असतात ती बोलतात की बरं जाऊ दे राहू दे पाणी, चल आम्ही तुला तयार करतो असं म्हणत ही मुलं आपल्या ह्या कानाला तेथून घेऊन जात असतात. आणि इकडे एक व्यक्ती जो आहे तो इकडे ह्या सखी सदन चाळमध्ये खूप मोठी आपल्या हातामध्ये केळीची फांदी घेऊन येत असतो. ती फांदी त्याच्या खांद्यावरती असते आणि त्याचा चेहरा पूर्णपणे कपड्याने बांधलेला असतो. आणि कान्हा आणि बाकीची मुलं जी आहेत ती आता तयार होण्यासाठी चाललेली असतात. तेवढ्यामध्ये हा फांदी घेऊन चाललेला जो मुलगा आहे त्याचा धक्का कान्हाला लागतो. कान्हा लगेच त्याच्याकडे बघत राहतो. त्यावेळेस कान्हा त्याच्याकडे बघतो आणि ही मुलं जी आहे ती पुढे जाऊ लागतात. हा मुलगा कोण असतो माहीत आहे का? तो असतो विक्रम. कारण विक्रमला या सखी आणि कान्हाचा जो साखरपुडा होणार असतो तो अजिबात व्हायला त्याला नकोसं वाटत असतं. दुसरीकडे कुल्फी जी आहे ती आपल्या सखीला बोलते की सखी प्लीज हस ना, तुझे फोटो व्यवस्थित आले पाहिजे ना, थोडीशी स्माईल दे बरं. आता इकडे सखी थोडीशी स्माईल देते तेव्हा ही आपली कुल्फी जी आहे ती छान छान मोबाईलमध्ये फोटोशूट करत असते. तेवढ्यामध्ये ही सखीची आई तिथे आल्याच्या मुली ज्या आहेत त्या एकमेकींशी बोलू लागतात आणि सरकार खरोखर तिथे येते. सखी लगेच आपल्या आईकडे बघू लागते. मध्ये गौतम काका तिथे येतात. गौतम काका ह्या सर्वांसमोर सखीला बोलतात की खरोखर सखी, आज तुझा जो काही साखरपुडा होतोय ना ते बघून मला खूप आनंद होतोय. त्यानंतर इकडे गौतम आता त्या मुलींना, ज्या मुली सखीचा मेकअप करत असतात त्यांना बोलतो की तुम्ही इथून गेल्या तर बरं होईल, मला सखीशी थोडंसं बोलायचं आहे. आणि तेव्हा एक फोटोग्राफरवाला आणि ह्या मुली तेथून जातात. तेव्हा गौतम जो आहे तो इकडे सखीजवळ येतो. त्यानंतर इकडे गौतम या सखीला बोलतो की एकदम सुंदर दिसतेस बरं का, अगदी परीसारखी. त्यानंतर इकडे हा आपला गौतम थोडंसं काजळ हातात घेतो आणि ते काजळ बोटाला घेऊन सखीच्या कानामागं थोडंसं काजळ लावतो आणि बोलतो की नको तुला नजर लागायला. त्यावेळेस इकडे सखी आपल्या काकांकडे बघते आणि बोलते की काका खरोखर तुम्ही किती चांगले आहे असंही सखी आपल्या काकांना बोलत असते. दुसरीकडे इकडे कान्हा जो आहे तो छान तयार झालेला असतो. त्याच्या मित्रांनी त्याला छान तयार केलेलं असतं. तेवढ्यामध्ये दाभाडे मावशी तिथे येतात आणि कान्हाला बोलतात की कान्हा खूप सुंदर दिसतोस बरं का तू, आज तुझा साखरपुडा होणार आहे, नको तुला कुणाची दृष्ट लागायला असं म्हणत दाभाडे मावशी या कान्हाच्या हातात एक आपला छोटासा धागा बांधतात आणि बोलतात की हे बघ कान्हा, तुला नको कुणाची दृष्ट लागायला. त्यावेळेस आता कान्हा लगेच या दाभाडे मावशींना एक मिठी मारतो, कारण मित्रांनो त्याला दाभाडे मावशींच्या मनामध्ये किती प्रेम आहे ते लगेच समजलेलं असतं आणि त्याच्या डोळ्यातून खळकन पाणी आलेलं असतं. डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असताना कान्हा रडत असतो. इकडे सखी जी आहे ती आपल्या गौतम काकांना बोलते की काका खरोखर तुम्ही माझ्या बाबतीमध्ये किती चांगला विचार करता. माझे बाबा जर आज असते माझ्या साखरपुड्याला तर त्यांना किती बरं वाटलं असतं, परंतु माझ्या बाबांचं स्वप्न होतं की मी शिकावं, त्यांनी माझा साखरपुडा होऊनच दिला नसता, असं पण इकडे सखी ही काकांना बोलत असते आणि तेवढ्यामध्ये तेजस्विनी तिथे येते. तेजस्विनीला हा गौतम आणि सखी जेव्हा बोलत असतात तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती लगेच ह्या गौतमला बघून खूप चिडते आणि बोलते की तू इथे का लुडबुडतोस, काय कारण आहे? तेव्हा सखी आपल्या आईकडे बघते तर ही सरकार बोलते की तिचा साखरपुडा आहे, तिला रेडी होऊ दे, आऊट गेट आऊट, असं ही सरकार जी आहे ती या गौतमला बोलत असते आणि तेव्हा मात्र गौतम थोडासा हसतो. गौतम हा हसतो आणि थोडीशी ड्रिंक करू लागतो आणि तेथून निघून जातो. त्यानंतर सरकार जी आहे ती बोलते की होपलेस. इकडे आता ही सरकार जेव्हा या सखीसमोर येते आणि बोलते की एवढा वेळ लागतो का रेडी व्हायला, इतका वेळ लागतो का तुला रेडी व्हायला, असंही सरकार या सखीला बोलते आणि तिचा हात घट्ट पक तिच्या हातामध्ये बांगड्या नसतात. आता ही सरकार स्वतःच्या हाताने या सखीच्या हातामध्ये बांगड्या घालत असते. त्यावेळेस इकडे सरकार जेव्हा या सखीच्या हातात बांगड्या घालत असते तेव्हा नेमकं तिचा मोबाईल जो आहे तो खाली पडलेला असतो. आता ही सखी आपला मोबाईल जो आहे तो खाली पडलेला मोबाईल उचलते आणि तिची बांगडीसुद्धा या आईच्या पायाजवळ पडलेली असते. आता सखी लगेच त्या आईच्या पायाचं दर्शन घेऊन मग ती बांगडी उचलते, परंतु सरकार लगेच साईडला होते आणि सरकार ही साईडला होते आणि ह्या आपल्या आईकडे बघत राहते. कारण मित्रांनो, तिला तिच्या आईचा आशीर्वाद घ्यायचा असतो, परंतु आई ही बाजूला झालेली असते. अशी कुठलीच आई असू शकत नाही की ती स्वतःच्या मुलीला आपला आशीर्वाद देणार नाही म्हणून, परंतु ही सरकार जी आहे ती खूप नीच काळजाची दाखवलेली आहे. त्यानंतर इकडे सरकार आता आपल्या हातातील बांगड्या ज्या आहे ती जोरामध्ये फेकून देते आणि बोलते की पटकन तयार हो आणि इकडे ये. आता सखीला खूप वाईट वाटतं. सखी लगेच बोलते की सरकार, मी आज मान्य करते की माझी आई मेली म्हणून, असं म्हणत ती सरकार जेव्हा तेथून जाते तेव्हा सखी एकटीच खूप रडू लागते आणि बोलते की मी आज मान्य करते माझी आई मेली आणि ती ह्या जगात नाही, असंही सखी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मित्रांनो, सखीच्या बाबांना ज्या रूममध्ये किडनॅप करून ठेवलेलं असतं तिथे आता हा एक गुंड येतो आणि तो लगेच या सखीच्या बाबांना बोलतो की अरे सखीच्या साखरपुड्याची बुंदी आहे खाऊन घे, असं पण इकडे हा गुंड या सखीच्या बाबांसमोर तो बुंदीचा पुडा टाकतो आणि निघून जातो. तेव्हा सखीचे बाबा जे आहेत तो बुंदीचा पुडा जो आहे तो उघडून बघत असतात आणि त्या पुड्यामधून थोडीशी बुंदी घेतात आणि त्या रूममध्ये जी बुंदी आहे ती फेकून देतात. म्हणजे पूर्ण त्या रूममध्ये ती बुंदी जी आहे ती त्यांनी पूर्ण रूममध्ये टाकलेली असते. तेव्हा इकडे काका जे आहेत ते सरकारना बोलतात की चला गाडी तयार आहे. सरकार बोलते की तुम्ही त्या सखीला पटकन रेडी करायचं आणि तिला खाली घेऊन यायचं. त्यानंतर इकडे तेजस्विनी जी आहे ती तेथून जाते आणि इकडे काका मोबाईल आपल्या हातामध्ये घेतात आणि इकडे कॉल करत असतात.
आणि लगेच कुठपर्यंत तयारी आली असं पण म्हणत असतात. आता या काकांनी एक वेगळाच प्लॅन केलेला असतो. त्यांनी विक्रमला हाताशी धरलेलं असतं. तेव्हा इकडे काका या विक्रमशी फोनवर बोलत असतात. विक्रम काकांना बोलतो की माझं काम झालंय, आता जोपर्यंत इथे कुणी येत नाही आणि जोपर्यंत इथे कुणी हात लावत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही. जो इथे येईल तो मरणाच्याच दारात असेल असं पण विक्रम या काकांना बोलतो. इकडे सखी सदन चाळमध्ये जिथे सखीचा साखरपुडा होणार असतो तिथे छान तयार होऊन सर्वजण आलेले असतात. आणि इकडे ह्या सखी सदन चाळमध्ये आपल्या ह्या सखीचं स्वागत करण्यासाठी दाभाडे मावशी आणि बाकीच्या चाळीमधील बायकासुद्धा छान तयार होऊन तिथे उभ्या राहिलेल्या असतात. इकडे काका जे आहे, काका आता ह्या सरकारच्या गाडीमागेच असतात. जेव्हा ही सरकार तिथे सुरुवातीला एक नंबर गाडी घेऊन जाते तेव्हा काका गाडीच्या खाली उतरून पटकन त्या सरकारांच्या गाडीचा दरवाजा उघडण्यासाठी जातात. मग सरकार गाडीच्या खाली उतरते आणि त्या गाडीमध्ये आपली सखी बसलेली असते. आता सखी गाडीच्या खाली उतरते तर दाभाडे मावशी सखीला बघून खूपच खुश होतात. गौतम काका जे आहे ते सुद्धा बरोबरच असतात. इकडे ही सरकार जी आहे ती आता खूप रागाने बघत असते. कुल्फी पण छान तयार होऊन आलेली असते आणि ह्या सरकारांच्या पाठीमागे मीनाक्षी काकू आणि ह्या दुसऱ्या काकू असतात. तेव्हा इकडे सखी सदन चाळमधील बायका ज्या आहेत त्या बोलतात की इनमीन तीन माणसं आणि यांना एवढ्या गाड्या कशाला लागतात. तेव्हा दाभाडे मावशी त्यांना बोलते की आपले पाहुणे आहेत त्यांना असं बोलू नका. तेव्हा ही सरकार जी आहे ती पुढे जाते, तिच्या पाठीमागून आपली ही सखी आणि कुल्फी दोघीही जात असतात. आणि इकडे ह्या दाभाडे मावशी आता सखीचं छान औक्षण करणार असतात. त्या सखी सदन चाळमध्ये इतकी काही सुंदर रांगोळी काढलेली असते आणि सखी ती रांगोळी बघून खूपच खुश होते. त्यानंतर ही तेजस्विनी आपल्या ह्या डोळ्याला गॉगल जो लावलेला असतो तो काढते. इकडे आपली सखी बोलते की किती छान वाटतंय. तेव्हा मात्र इकडे सखी खूप खुश होऊन बोलते की खूप सुंदर वाटतं इथे आल्यानंतर. तेव्हा इकडे चाळीतील मुलंसुद्धा पळत येतात आणि सखीला सखीताई सखीताई असं म्हणू लागतात. तेव्हा सखी त्यांना हाय असं बोलते. इकडे ही तेजस्विनी तर खूप रागाने बघत असते. मीनाक्षी काकू छान तयार होऊन आलेले असतात. तेव्हा दाभाडे मावशी आता त्या मुलांना बोलते की चला बाजूला व्हा, आम्हाला सखीचं औक्षण करायचं. तेव्हा इकडे ही दाभाडे मावशी आता ह्या सखीचं औक्षण करण्यासाठी तिथे समोर येऊन उभी राहते आणि सखीसुद्धा दाभाडे मावशीकडे खूप खुश होऊन बघत असते. दाभाडे मावशी इतकं काही छान आपल्या सखीचं औक्षण करतात आणि ही तेजस्विनी जवळ उभी राहून सर्व बघत असते. त्यानंतर ही सखी आपल्या ह्या दाभाडे मावशींच्या पायांचे आशीर्वाद घेते. तेव्हा दाभाडे मावशी या सखीला सुखी हो बाळा असा सुंदर असा आशीर्वाद देते आणि तो आशीर्वाद ऐकून इकडे तेजस्विनीचा चेहरा खूप वाकडा होतो.
सखी लगेच इकडे या आपल्या आईकडे बघते आणि लगेच बोलते की मावशी, मी दोन मिनिट साईबाबांचं दर्शन घेऊन येते. असं म्हणत इकडे ही सखी साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी इकडे मंदिरात येते. त्यावेळेस ही सरकार जी आहे ती सुद्धा इकडे साईडला जाते आणि तेवढ्यामध्ये काकी ज्या आहेत त्या रांगोळीवरून चालत असतात. तर इकडे ह्या सखी सदन चाळमधील बायका ज्या आहेत त्या बोलतात की अहो खाली बघून चला ना, आम्ही खूप मेहनतीने ही रांगोळी काढली. तेव्हा इकडे ही काकी खूप चिडते आणि बोलते की काय एवढी मेहनतीने काढली की तुम्ही ही रांगोळी? तेव्हा त्या बायका बोलतात की माणुसकी नावाची चीजच नाही ह्या बायकोला. तर दुसरीकडे आता कान्हा जो आहे तो आपल्या साईबाबांसमोर येतो आणि बोलतो की बाबा, मी आजपर्यंत काहीच लपवून ठेवलं नाही तुमच्यापासून आणि माझा जो हेतू आहे तो खूप चांगला आहे. माझ्या माणसांवर जर जखमा होणार असतील तर शस्त्र तर मला हाती घ्यावंच लागणार आहे, असं पण कान्हा बोलत असतो. आणि तेवढ्यामध्ये आपली सखी जी आहे ती तिथे आलेली असते आणि कान्हाचं लक्ष सखीकडे जातं. सखी कान्हाकडे बघते. त्याच वेळेस मित्रांनो ही सखी जी आहे ती साईबाबांसमोर येते आणि साईबाबांना बोलते की मला हा साखरपुडा नको आहे, तर मला माझी खरी आई हवी आहे, असंही सखी जी आहे ती साईबाबांसमोर बोलत असते. आणि तेव्हा मित्रांनो ही खरी सखीची आई जी आहे ती आता ह्या तेजस्विनी समोर आलेली असते आणि ती बोलते की आता मला माझ्या सखीकडे जाऊ दे, परंतु तेजस्विनी जी आहे ती सखीची खरी आई नाही आहे, खरी आई तर दुसरीच आहे. आणि आता मित्रांनो साईबाबा आपल्या ह्या सखीला तिची आई मिळून देणार का हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.